देव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. जड मूढ पिशाचता माते न लगे दशा प्राप्ता यया गुणसंगा सर्वथा सोडिनामी. ज्या गुणांच्या आधारानं जागृती, स्वप्नावस्था, तुरीय अवस्था, उन्मनी अवस्था भोगावी, देह असताना विदेहत्व भोगावं, निरहारता जाणावी आहार करूनही, जे केवळ गुणांच्या आधाराने शक्य आहे, अवस्थांच्या पलीकडे आणि अवस्थांच्या अलीकडे या सगळ्याच परिस्थितीमध्ये त्याचं अस्तित्व असणं नसणं हे सगळंच जीवाला केवळ या तीन गुणांच्यामुळे प्राप्त होतं. जड मूढता ही सगळी सत्य गुणाने, सत्वगुणाने घालवता येते. मला ज्ञान प्राप्त होऊ शकतं, हे सगळं या गुणांच्या आधाराने होतं. आणि म्हणून देवा, यया गुणसंगा सर्वथा सोडिनामी. पुढे दासोपंत वर्णन करतात, प्रपंचूची निःप्रपंचू होईल, प्रपंचूची निःप्रपंचू होईल, तरीची बोधुतो सेविजेल, या परी पद भोगिजेल, तरी सकळा गुणासी. ऐसे स्वस्थिती राज्य करिता, सुख सर्वोत्तम तत्वता, त्यागे निग्रहे लये खलुता, महादुःख.
या गुणांच्या आधाराने साधना होईल, उपासना होईल, होऊ शकते. नव्हे नव्हे, त्यानेच ते घडतं. प्रपंचाचा निःप्रपंच होण्यासाठी फार अप्रतिम अशा शब्दांची योजना दासोपंत करतात. प्रपंचाचा निःप्रपंच, संसाराचा त्याग करणं सोपं नाही, पण ते घडणं हे केवळ गुणांच्यामुळे होऊ शकतं. त्याला त्यांनी निःप्रपंच असं म्हटलंय. प्रपंचूची निःप्रपंचू होईल, तरीची बोधू तो सेविजेल. आणि असं झाल्यानंतर निःप्रपंच वृत्ती, ज्याला आपण वैराग्य म्हणूया, निवृत्ती म्हणूया सगळ्यातनं, त्याला निःप्रपंचावस्था असं म्हटलंय. आचार्यांनी चरपट पंजिरीमध्ये फार उत्तम वर्णन केलंय. सत्संगे निस्संगत्वम, निस्संगत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे निश्चलत्वम, निश्चलतत्वे जीवनमुक्तः. आणि ही जीवनमुक्ताची जी अवस्था आहे त्या अवस्थेला निःप्रपंच असं म्हणता येईल, किंवा निःप्रपंचाची वैराग्याची निर्मोहाची अवस्था असं म्हणता येईल. आणि त्यानंतर बोध होतो, तोवर बोधाची शक्यता नाही. वैराग्याच्या नंतर ज्ञानाची प्राप्ती. आणि म्हणून तरीची बोधू जो सेविजेल, बोधाचं सेवन करणं निप्रपंचू झाल्याशिवाय शक्य नाही आणि तेही गुणांच्या आधारावर होऊ शकतं. आणि त्यानंतर या परी पद भोगी जेल तरी सकळा गुणासी. त्यानंतर जे पद प्राप्त होणार आहे, जीवनमुक्त अवस्था, जे आचार्यांनी म्हटलंय, अवस्थांच्या पलीकडे त्याच्याशी मिळणी, अद्वैत प्राप्ती, परमात्म्यात मिळण्याची अवस्था, त्याला ते पद असं म्हणतात. तरीची बोधुतो सेवी जैल, या परी पद भोगी जैल तरी सकळा गुणासी. पण हे सगळं घडेल, घडतं, अनेकांच्या जीवनात घडलं, अनेक महात्म्यांच्या, पुण्यात्म्यांच्या, संतांच्या जीवनात या गोष्टी घडल्या. मुकुंद राजांच्या पासून ते अगदी आज 19व्या शतकातल्या वरदानंद भारतींच्या पर्यंत विचार केला तर संत ज्ञानदेव, मुकुंदनाथ, तुकारामादी संत, संत सर्वज्ञ दासोपंत, एकनाथ महाराज, नामदेव महाराज या सगळ्यांचा जीवनाचा विचार केला तर ही धडपड ही पदप्राप्तीसाठी आहे. अनेकांनी भक्तीचा मार्ग जोखाळताना हेही सांगितलं, की नलगे मुक्ती धनसंपदा, मुक्तीची प्राप्ती, मुक्तीच्या पदाची प्राप्ती. पण अनेकदा भक्तिमार्ग इतका अवीट आहे की संतांनी त्यालाही डावललंय. पण इथे मात्र पदभोगी जेल म्हणजे ही मुक्तिपदाची प्राप्ती. पण हे सगळं घडतं तेही केवळ तरी सकळा गुणासी, केवळ गुणांच्या मुळे, गुणांच्या आधारावर, गुणांचं अधिष्ठान असतं प्रकृतीत, म्हणून तर हे सगळं घडतं. हे त्रिगुण नसतील, रज सत्व आणि तम हे त्रिगुण नसतील तर हे सगळं घडणार नाही. प्रपंचाचा निप्रपंच होणं, त्यानंतर ज्ञानाचा बोध होणं आणि त्यानंतर पद प्राप्त होणं, मुक्तिपद प्राप्त होणं, या सगळ्या गोष्टी घडतात ते केवळ गुणांच्या आधारावर. दासोपंत पुढे अर्जुनाच्या मुखातून वदवतायत जे तुमच्या माझ्याही मनात आहे की त्रिगुणाचा लय करायचा, त्रिगुणाचा लय करायचा. आणि या त्रिगुण लयानीच तर दत्तात्रेय मूर्ती साकार झाली आहे. मूळ इथे खरं म्हणजे याचं इंगित आहे की काय सांगायचंय, त्रिगुणांचा लय करायचा आहे, गुण नष्ट करायचे आणि त्याची प्राप्ती करायची. त्याची कुणाची? एको देवो केशवो दत्तात्रय, दासोपंतांच्या दृष्टीने त्रिगुणाचा लय केल्यानंतर त्या परब्रह्म परमात्म्याची, त्या मुक्तिपदाची प्राप्ती होते. पण अर्जुनाच्या मनात शंका आहे की या त्रिगुणांच्या अधिष्ठानावर, त्रिगुणांच्या माध्यमातून, त्रिगुणांमुळेच तर उपासना घडते आणि मग ते पद प्राप्त होतं. मग त्रिगुणांचा नाश करण्याची ही श्रीकृष्णाची युक्ती, श्रीकृष्णाची सूचना कशी आहे बरं, का आहे बरं? तुमच्या माझ्या मनात प्रश्न उपस्थित होऊ शकतो. ऐसे ऐसे स्वस्थिती राज्य करिता सुख सर्वोत्तम तत्वता त्यागे निग्रहे लये खलुता महादुःख. अशा ऐसे स्वस्थिती राज्य करिता, असं सगळं व्यवस्थित राज्य आमचं चालू असताना राज्य करतो आहोत आम्ही, किंवा नंतर लढल्यानंतर या सगळ्यांना मारून कदाचित राज्य मिळेल आणि स्वस्थितीने राज्य करू.
असं जर वाटत असेल तर ते तसं घडणार नाही. कारण हे सर्वोत्तम सुख प्राप्तीसाठी जे काही चाललंय, पदप्राप्तीसाठी. आता यापरी पद भोगिजेल तरी सकळा गुणासी. आता इथे पदप्राप्ती परमात्म्याला प्राप्त करून घेण्याची, पण इथे युद्धानंतर गुणांना मारायचंय म्हणजे स्वजनांना मारायचंय, म्हणजे कौरवांना मारायचंय. कौरवांना मारून काय प्राप्त करायचे तर राज्य प्राप्त करायचे. आणि मग ऐसे स्वस्थिती राज्य करिता, कौरवांना मारल्यानंतर राज्याची प्राप्ती होईल. सुख सर्वोत्तम तत्वता, लोकांच्या दृष्टीने, लौकिकाच्या दृष्टीने तत्वतः हे सुख असेलही कदाचित, आहेच. कशानं प्राप्त झालंय ते? त्यागे निग्रहे लये खलुता महादुःख. पण हे प्राप्त झालंय ते त्यागानं, निग्रहानं, लयानं आणि खलुता दुष्टपणानं, वाईट मनामध्ये नियोजन केल्यानं या सगळ्या युद्धाचं, किंवा वाईटपणा घेतल्यानं, वाईटपणा केल्यानं, शत्रुत्व केल्यानं, खळ दुर्जन, दुर्जनत्वानी हे प्राप्त झालेलं राज्य असेल. आणि ते राज्य काय करेल? महादुःख. जरी सगळं युद्धाच्या नंतर राज्य प्राप्त होणं वगैरे होईल, तरीही हे खरं की हे सुखावह नसेल, हे महादुःख देणार आहे. पुढे अर्जुनाच्या मनात आणखी काय आहे, काय निवेदन तो करतो, उद्याच्या भागात. आनंदे दत्तात्रय, आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.